परसातल्या झेंडूची फुलं तोडण्याची कमाल ॲक्टिव्हिटी आज PRA Foundationच्या मुलांनी केली. बघा केवढी फुलं तोडली. तब्बल 4 महिन्यापूर्वी ही झेंडूची रोपं लावण्यात आली होती, अर्थात ती मुलांनीच लावली आणि आज ही रोपं मोठी झाली आणि त्यांना फुलंसुद्धा आले. या दसऱ्याला आणि दिवाळीलासुद्धा याच फुलांचे हारसुद्धा झाले. पण आता ही सगळी झेंडूची फुलं उपडायची होती आणि दुसरी झाडं लावायची होती, म्हणून आजची ही मोहीम घेतली. तर बाकीच्या मुलांनी तर छान झेंडूची फुलं तोडली, पण सीपी मुलींना झेंडूच्या झाडापर्यंत जाता येत नाही म्हणून झेंडूची झाडं उपडणार होतोच तर ती त्यांच्यापर्यंत आणून ठेवली. आणि बघा त्यांनीसुद्धा खूप छान प्रयत्न केले. एक अनुभव ऐका जरा.
मला सांगितलं होतं ना की पाकळ्या कशा तोडायच्या. मी दादाच्या अन्नप्राशाला पाकळ्या तोडून दिल्या.
कधीतरी गाजराचं बी टाकलं होतं, त्याचीसुद्धा झाडं उगवली आणि गाजर निघाले हे पण लक्षात आलं. मग काही तोडलेली सगळी फुलं त्याची आता काय करणार, तर हारं करायचे होते. त्यामुळे सुईत दोरा ओवणे, सुईमध्ये फूल ओवणे, ते फूल सरकवणे, त्याचा हार करणे अशी सगळी मोहीम सुरू झाली. आणि अर्धा पाऊण तास मुलांनी छान स्वतःला बिझी ठेवलं आणि मस्त झेंडूच्या फुलांचे हार तयार झाले. बघा ना, एका गोष्टीतनं म्हणजे खास वेगळं काही करावं लागलं नाही आहे. अशी जर थोडी कल्पकता असेल तर तुम्ही मुलांना खूप बिझी ठेवू शकता, हो ना?